Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मरगळे कुटुंब गौतमी विरोधात आक्रमक झालं होतं, तर गौतमी पाटीलने उलट पक्षी मरगळे कुटुंबावर लाखो रुपयांची मागणी केल्याचा गंभीर आरोप केला होता. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडे सुरू होता आणि दोन्ही पक्षांकडूनही टोकाच्या प्रतिक्रिया दिल्या जात होत्या. गौतमी पाटीलने पत्रकार परिषद घेत त्यांना मदत पुरविल्याची आणि त्यांनी मदत नाकारल्याची माहिती दिली होती. त्याचबरोबर आता सर्व पोलीस तपासानुसार आणि कायद्यानुसार होऊ द्या अशी भूमिका घेतली होती. तर मरगळे कुटुंबाने तिच्यावर आरोपाची सरबत्ती केली होती. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर मोठी चर्चा रंगली होती. काही जण गौतमीवर टीका करत होते, तर काहींनी तिची बाजू घेत पाठिंबा दर्शवला होता. मात्र आता या वादाला अनपेक्षित वळण लागलंय. गौतमी पाटील आणि मरगळे कुटुंबाचा एकत्र व्हिडिओ समोर आला असून या दोघांमधले मतभेद मिटल्याचं दिसतंय. व्हिडिओमध्ये अर्पणा मरगळे या हसऱ्या चेहऱ्याने सांगताना दिसतायत की गौतमी पाटीलने स्वतः येऊन माझ्या वडिलांची विचारपूस केली. दरम्यान गौतमी पाटील मात्र शांतपणे कोणताही हावभाव न दाखवता बसलेली दिसते. या दृश्यामुळे वाद मिटला की कहाणीला नवीन ट्विस्ट आलाय, असा प्रश्न आता नेटिझन विचारताना दिसतायत. दरम्यान अपघातातील जखमी झालेले रिक्षा चालक मरगळे यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. याचवेळी गौतमी पाटील आणि मरगळे परिवार एकत्र असल्याचं दिसून आलंय. भाजपाचे सरकार असलेल्या गुजरातमध्ये काल राजकीय हालचाली वेगाने झाल्या. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल वगळता त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व 16 मंत्र्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले. आज सकाळी गांधीनगरमध्ये सकाळी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा पार पडला. यात कोणाला संधी मिळते याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. आता नव्या मंत्र्यांची यादी समोर आली आहे. मराठवाड्यासह राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोकळ्या हातांनी मदत करण्याची सरकारची दानत नाही, त्यामुळे आमच्या पक्षाला आज राज्यभरात काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घ्यावा लागला, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी केलंय. मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
मला त्यामध्ये राजकारण आणायचं नाही, पण पूरग्रस्त भागातील लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. आम्ही तशी तयारी राज्य सरकारकडे दाखवली, पण शेतकरी आणि पूरग्रस्तांना मोकळ्या हाताने मदत करण्याची सरकारची तयारी आतापर्यंत तरी दिसून आलेली नाही, असं शरद पवार यांनी म्हटलंय. ते शुक्रवारी बारामतीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. भंडारा जिल्ह्याच्या कारधा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुरेवाडा मार्गावरील लहान पुलावरून भरधाव स्कूल व्हॅन पलटल्याने झालेल्या अपघातात 6 विद्यार्थ्यांसह चालक जखमी झाल्याची घटना शाळेतून परतीच्या प्रवासादरम्यान गुरुवारी घडली. अपघातानंतर सर्व जखमींना उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे सदर अपघात घडला असून सुदैवाने जीवितहानी टळली. माहितीनुसार व्हॅनमध्ये बेरोडी येथील सावित्रीबाई इंग्लिश स्कूल शाळेचे विद्यार्थी होते. दैनंदिनीप्रमाणे शाळेत ओमिनी व्हॅनमधून 17 विद्यार्थी ये जा करीत होते. मात्र गुरुवारला शाळेतून परत जात असताना अपघात घडला. या अपघाताची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळावरून सर्व जखमी विद्यार्थ्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी हलविलं. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी रुग्णालयात विद्यार्थ्यांचे पालक, शाळेचे प्राचार्य, शिक्षकवृंद सुद्धा पोहोचले होते. त्याचप्रमाणे भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी सावन कुमार यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचून उपचारार्थ दाखल विद्यार्थ्यांची भेट घेऊन विचारपूस केली व माहिती जाणून घेतली. घटनेची नोंद कारधा पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून तपास सुरू आहे. लक्ष्मण हाके यांना काही जण चावी देतात आणि चार्जिंगवर चालणारे बाहुले आहेत, अशी बोचरी टीका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी लक्ष्मण हाकेंवर केली आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा होता, त्यांना मी पाठिंबा दिला. महायुती सरकारने कोणालाही अडचण होणार नाही याची काळजी घेतली, असंही आमदार विजयसिंह पंडित यांनी म्हटलंय. आता राजकारण करण्याची वेळ नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक येथे राजकारण करत आहेत. पुन्हा तेच समाजात तेढ कसा निर्माण होईल असा केविलवाणी प्रयत्न माझ्या भागात ते लोक करत आहेत, असं म्हणत त्यांनी नाव न घेता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुणे शहरातील मॉडेल कॉलनीच्या परिसरात जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा बेकायदेशीर विकल्याच्या मुद्द्यावरून सध्या राजकीय वातावरण प्रचंड तापलंय. या प्रकरणात सत्ताधारी नेत्यांवर गंभीर दोषारोप करण्यात आलेत. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पुण्यात जैन समाजाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. जैन बोर्डिंग कृती समितीच्या वतीने या आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात येणार आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. हिंदू मुलींना जिम ट्रेनरकडून प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जात आहे, त्यामुळे त्यांनी जिमला जाऊ नये असा अजब सल्ला त्यांनी दिलाय. तसेच हिंदू मुलींनी घरातच योगा करावा असं देखील गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. बीड जिल्ह्यातील एका सभेला संबोधित करताना पडळकर यांनी एका विशिष्ट समुदायाचा उल्लेख करत दावा केला की ते हिंदू मुलींना आमिष दाखवत होते. हिंदू मुलींना माझी नम्र विनंती आहे की जिथे त्यांना ट्रेनर कोण आहे हे माहीत नाही अशा जिममध्ये जाऊ नका. घरी योगा केल्यास हे बरे होईल. हे किती मोठे षडयंत्र आहे हे तुम्हाला माहीत नाही. हिंदू मुलींना सांगा की त्यांनी घरी योगा करावा किंवा व्यायाम करावा, त्यांना जिममध्ये जाण्याची गरज नाही, असं वक्तव्य पडळकर यांनी केलं. नाशिक शहरात पुन्हा एकदा प्रकाश लोंढे टोळीकडून दहशत माजवण्याचा प्रकार उघडकीस आलाय. चंद्रकांत विश्वकर्मा नावाच्या एका युवकावर प्राणघातक हल्ला करत टोळक्याने त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न लोढे टोळीकडून करण्यात आलाय. हल्लेखोरांनी युवकाच्या डोक्यात कोयत्याने वार करत त्याला गंभीर जखमी केलाय. या घटनेमुळे नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली असून सातपूर पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. नाशिकमधील सातपूर परिसरात चंद्रकांत विश्वकर्मा या युवकावर लोंढेंच्या टोळीने अचानक हल्ला चढवला. डोक्यात कोयत्याने सपासप वार करत त्यानंतर त्याच्यावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय.
आगामी जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात मोठा राजकीय भूकंप झाला. भाजपकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या 4 माजी आमदारांना गळाला लावण्यात यश मिळालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ही मोहीम फत्ते केली आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील काही माजी आमदार भाजपाच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली होती. या चर्चेवर आता शिक्कामोर्तब झाला. 2 दिवसापूर्वी भाजप आमदार प्रशांत परिचारक यांच्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये आले होते. त्यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून या 4 माजी आमदारांच्या पक्षप्रवेशाची यशस्वी बोलणी झाली. त्यानंतर गुरुवारी रात्री मुंबईतील देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत या माजी आमदारांच्या भाजप प्रवेशावर मंजुरीची मोहर उमटली. त्यामुळे येत्या 4-5 दिवसांमध्ये हे माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करतील. सोलापूरमध्ये आमदार, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा मोठा धक्का मानला जातो. भंडाऱ्याच्या लाखनी पोलीस स्टेशन हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास वाळूचा उपसा करून त्याची अवैध वाहतूक करणारी 3 वाळू तस्करांना भंडाऱ्याच्या लाखनी पोलिसांनी अटक केलाय. विशेष म्हणजे वाळू तस्करीत अटक करण्यात आलेल्या हरीश शेंडे, प्रितेश झलके या दोघांसह भंडारा वन विभागातील कार्यरत वन कर्मचारी सुधीर हुकरे यांचाही समावेश आहे. सुधीर हुकरे हा वनरक्षक असून तो मोहाडी वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या अधीनस्थ कार्यरत आहे. या धक्कादायक बाब म्हणजे वनरक्षक सुधीर हुरके यानं कौटुंबिक कारणाचा बहाणा करून वन अधिकाऱ्यांना रजेचा अर्ज देऊन वाळू तस्करीसाठी गावाकडे आला होता. हे संपूर्ण वाळू तस्करीची कारवाई भंडाऱ्याच्या लाखनी पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.